बदलापूरची घटना ही निषेधार्ह आहे. असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो, मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे.
अक्षय शिंदेचा मृत्यू झाला, एन्काउंटर की मर्डर, काय आहे नेमकं जरा चेक केलं पाहिजे. अक्षय शिंदेच्या प्रकरणावर जर भाष्य करायचं असेल तर ते भाष्य करताना हैदराबादचं प्रकरण आठवलं पाहिजे. हैदराबादच्या बलात्कार प्रकरणातही चार आरोपींचं अशाच पद्धतीने एन्काउंटर झालं होतं. या एन्काउंटर नंतर ही केस कायमची क्लोज झाली. या प्रकरणात, हैदराबादच्या प्रकरणात खरेच ते आरोपी होते की अजून दुसरे कोणी होते, काय नेमकं कारण होतं, सगळ्याच गोष्टी जिथल्या तिथे बंद झाल्या, याचा काहीच मागमूस पुढे लागला नाही. अगदी त्याच धर्तीवर आत्ता पुन्हा तशीच स्क्रिप्ट इकडे रंगवली जाते आणि स्वसंरक्षणाचा बनाव असं सांगत इथे सुद्धा अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेलाय. मुळात अक्षय शिंदेचा आवाज बंद करून कुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय.